So hello guys, welcome to new blog. तर गाईज, रात्र झाली ना, ब्लॉग चालू करतो आता जस्ट. म्हणजे मी दिवसभर कामावर होतो, काम करून आलो घरी, आंघोळ केली, दिवाबत्ती केली ना, आता चाललो कलंबोली. Meeting आहे बोलतो गाईज कामवाले पोरांची. <laughs> मीटिंगला चाललो गाईज. जगूला मी जगू भेटेल बघा आता तुम्हाला. जगूच्या फोन आज गाईज डिस्प्ले गेले कामावरती, फोन पारल्याचा धपक्यान पारला पटरी हो, डिस्प्ले गेले. तर बघू आपण जाऊया आता कलंबोली, काय होतं बघूया पुढे. जगू भाई आहे तर बाहेर चल. डिस्प्ले गेले तर फोन तो असा अचानक उचलता अंदाज पण ते. सो गाईज, आताशी बघता 6 वाजून 40 मिनिटं झालं गाईज. शपथ सांगतो, ट्रस्ट करा. आणि बघा कालोख बघा आज कसला खतरनाक. जगू, काय म्हणजे कालोख काय म्हणजे काय?
सूर्य घालते का लवकर? 5लाच गेले.
सूर्य बोलतात 5लाच खालती गेले आज. कालोख गाईज खरोखर आज भरपूर काय
वाढले म्हणून तो कालोख आले डोलेनो.
सो गाईज, जगू बोलतो पगार वारले. सो गाईज, meeting आहे आपली. जस भाई काय बोलतो, मीटिंगला जायचा?
मीटिंगला जाऊ.
मीटिंगला उपस्थित करायला जा. हो, मीटिंगला जाऊ काय त्याचा कलंबोली जरा लय मजा करून येऊ. काय माहिती यावर लांब चाललं चालत काय फायदा झाला पाहिजे निसतात ना बोलवला तर बघा तो नाचतो का शौर्याचा भाऊ. अरे वा रे वा. आता जाऊया आपण. या जगू भाईचा डिस्प्ले गेले आज.
आंडूल झाले.
डिस्प्ले गेला रे वाटोला. कामावर आलता, कामाला लावता आलं, झोपलेला येऊ याला पोकर बोललो येईल का भाऊ बरं वाट केला. आता मोबाईल फेकेल बघा तो. आणि बाबा ई बाबा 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 <laughs> दिसला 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 परत परत उजर आलता. <laughs> गाईज, भाईचा डिस्प्ले गेला आज. आणि तो बघा नुसता फोन फेकतो वरती बघा. आला बघ, आला बघ. अरे वा रे वा. सो काय आता भाई तर घरशी जाऊन मी थांबतो तोपर्यंत. जाऊ दे जाऊ दे जा. सो गाईज, जग्गू यो घरी गेले फक्त फ्रेश होण्यासाठी. आणि बघा जेवून बिवून सगळं करून येईल तो इथं. मी तर वाट बघत राहील, तो जेवून बिवून येईल. भाई खतरनाक माणूस आहे. कुठे खेळायला गेलो ना आता आमचा लप्पाछपी खेळायला गेलो लागलो ना आपण. दुसरी पोर लपलेली असेल बाई घरी जेवायला जेवायला याल लपाला बघायला काय चालले त्या. म्हणजे असं आहे ह्यो. आता 100% मी सांगतो तुला जेवून बिवूनच येईल काय जो अंदाज आहे काय पण भरपूर जग्गूचा. तो बघा मजा. आणि आताशी 7 वाजायला आले. 7 वाजायला पण गाईज अजून 9 मिनटे आहे, म्हणजे 6:51 झाले. आणि आता कालोख काय पडलं र खतरनाक, काय करायचं. सो गाईज, तिकडे meeting झाली, मला फोन केला आज्यानी. आपला वाघ अजून घरीच गेले, फ्रेश व्हायला गेले. काय बोलू आता याला, काहीतरी विषय झाले. पगार वारले पगार असं वाटतं. बघू समजेल आता. जग्गू भाईला आता जग्गू भाईला सांगतो तू काय बोलतो. मी काय सिकंदर आले एकदम मॉडिफाय होऊन आणि meeting खपली तिकडं.
खपली.
मग
यांची काय आहे दादा?
आता काय करायचा, ऋषीला फोन लावू?
लावून बघ.
काय करायचं काय दादा, दुसरा प्लॅन कधी करतो.